आज आपण या ठिकाणी अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षणासाठी सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. माननीय मान्यवरांनी जो शुभेच्छा संदेश दिलेला आहे, त्या शुभेच्छा संदेशाच्या मार्फत आपल्या सर्वांना असं आवाहन करण्यात आलेले आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत जो शासनाने जो आराखडा आखलेला आहे त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की प्रत्येक मूल शिकू शकतो, परंतु आता सध्याची परिस्थिती जी आहे प्रत्येक मूल शिकू शकतो हेच नाही आहे, तर प्रत्येक मूल अधिक गतीने कशा प्रकारे शिकू शकतो यासाठी आपल्याला सर्वांना वाटचाल करावयाची आहे. विद्यार्थ्यांचं ज्या क्षमता आहेत त्या क्षमता विद्यार्थ्यांना तर आपण देण्यासाठी आपण प्रयत्न करणारच आहोत, परंतु त्या क्षमतांच्या पलीकडे जाऊन त्यांचं उच्चीकरण करून त्याच्यामधले जे उच्च क्षमता आहेत त्या विद्यार्थ्यांना कशा प्राप्त होतील, विद्यार्थ्यांचे लेखन कौशल्य, संख्यात्मक संख्यात्मक ज्ञान, संख्यात्मक प्रक्रिया, एफ एल एनचा देखील यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. या सर्व बाबींचा या ठिकाणी विचार करता सदरील जे प्रशिक्षण आहे अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन हे आपणा सर्व शिक्षकांसाठी खरंच सध्याच्या घडीनुसार खूपच आवश्यक आहे आणि त्या प्रशिक्षणाची गरज आहे, हे मी माझं स्वतःचं वैयक्तिक मत.